हाय माझ्या ताईंनो, सगळ्या जणी कशा आहात? तर हा जो व्हिडिओ काढत आहे ना मी, तर हा आहे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवसचा. दसऱ्याच्या दिवसचा व्हिडिओ काढला नाही झाला माझ्याच्याने, कारण की एवढी गडबड होती ना मागे, भयानक गडबड होती, त्याच्यामुळे काढणं नाही झाला. तर आता आम्ही चाललेलो आहे आमच्या अकोल्यातील जे भव्य मेळावा असतो ना, धम्म मेळावा, तर तिथे चाललो. आणि खूप पाहण्यासारखं असते आणि दुरून दुरून लोक येतात त्या धम्म मेळाव्यामध्ये. आम्ही पण चाललो आणि तिथलं सगळं तुमच्यासोबत शेअर करते. चला तर आता निघालो आम्ही. आणि आम्ही निघालो ताईंनो आता रस्त्यानं. आणि रस्त्यानं माहीत आहे का, एवढ्या रॅली असतात ना, बाप रे बाप, भयानक रॅली. कारण की प्रत्येक गावची आजूबाजूचे सगळे खेडे पाडे, सगळ्या गावच्या माहीत आहे का रॅली इथे येतात. आणि ते पण नाचत गाजत मस्त, बाबासाहेबाचा फोटो वगैरे, आणि खूप छान रॅली असतात इथे. असं म्हणजे आकर्षक देखावे वगैरे असतात सगळे आणि एकदम पाहण्यासारखे असतात ते. आणि एवढी गर्दी असते ना, भयानक गर्दी असते. कारण की कुठं जायचं असलं ना ताईंनो, अकोल्यातनं माहीत आहे का, दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी कुठं जायचं असलं ना आपल्याला, तर बिलकुल कुठं जाता येत नाही. कारण की एवढे रस्ते पॅक असतात ना, माहीत आहे का, आजूबाजूचे खेड्यापाड्याचे लोक तर येतातच, पण नागपूरला दीक्षाभूमीला कार्यक्रम असते ना दसऱ्याचा, तर त्याच्या दुसऱ्या दिवशी माहीत आहे का आपल्या अकोल्याला सभा असते. त्याच्यामुळे तिकडचे सगळे लोक माहीत आहे का अकोल्याला येतात. आणि बाहेरगावचे जे लोक असतात ना ताईंनो, तर त्यांची एवढी सोय होते ना अकोल्यामध्ये. जागोजागी जेवणाचे स्टॉल लागलेले असतात. कुठे पुलाव, तर कुठं पुरी आणि भाजी आणि चहापासून सगळी सगळी व्यवस्था झालेली असते ताईंनो. आणि जे बाहेरगावचे असतात त्यांना खरोखर सकाळपासून त्यांच्या खायापियाची व्यवस्था केलेली असते. कारण की लोक सकाळीच येतात ते दीक्षाभूमीवरून रेल्वेनी, त्याच्यामुळे मग सगळी व्यवस्था केलेली असते. म्हणजे खूप छान अरेंजमेंट असते आमच्या अकोल्यामध्ये बाहेरगावच्या लोकांची. आणि आम्ही पाहू शकता आता ब्रिजवर आलेलं आहे आणि ब्रिजवरून पाहत आहे गर्दी आम्ही, आणि तुम्हाला पण दाखवत आहे. आणि आपण गर्दी पाहू शकता ताईंनो, नुसतं चिड्या मुंग्यासारखी माणसं दिसत आहेत. पाहू शकता तुम्ही, एवढी भयानक गर्दी असते ना. आणि एक विशेष आहे आमच्या अकोल्याचं की एवढी गर्दी असतानाही कोणाला काहीच म्हणजे धक्का पण लागत नाही. एवढा छान बंदोबस्त असते आमच्या अकोल्यामध्ये. आणि नुकसान नाही, काही नाही, काहीच नाही. एकदम शांततेत हा धम्म मेळावा पार पाडला जातो.
आणि लायटिंग, वेगवेगळे देखावे, बाबासाहेबाचे छान छान मस्त फोटो लावलेले. <coughs> आणि त्यांची यावेळेस एकदम वेगळं होतं, त्यांची लायब्ररीसारखी ते देखावा केला. आणि यावरून आपण समजू शकतो ताईंनो की बाबासाहेबाचं महत्त्व माहीत आहे का सगळ्यांना समजलेलं आहे. बाबासाहेबाचे कार्याचं म्हणजे त्यांचं कार्य किती अनमोल आहे हे सगळ्यांना समजलं आणि त्यांनी आपल्यासाठी काय काय केलं हे माहीत आहे का आता सांगायची कोणालाच गरज नाही आहे. लहान लेकरापासून तर मोठ्या माणसांपर्यंत माहीत आहे का बाबासाहेब सगळ्यांच्या मनात घुसलेले आहेत आणि त्यांचं कार्य हे सगळं सगळं सगळ्यांना समजलेलं आहे. त्याच्यामुळे सगळ्यांच्या रक्तारक्तात बाबासाहेब आहेत असं म्हणायला आपल्याला काहीच हरकत नाही. आणि आपण जिकडे नजर फिरवली ना ताईंनो, तर तिकडे आपल्याला अफाट प्रचंड प्रचंड गर्दी दिसत आहे. म्हणजे जिकडे नजर फिरवली ना तिकडे नुसतं आपल्याला चिड्या मुंग्यासारखे लोक दिसत आहेत. आणि हे पाहून खरोखरच असं म्हणजे एवढा अभिमान वाटते ना, तर खूप अभिमान वाटते आपल्याला. आणि शब्द पण नाही आहेत माझ्याकडे हे म्हणजे सांगायसाठी की काय फील होते आपल्याला, किती प्राऊड फील होते आपल्याला, याचे खरोखर शब्द नाही आहे माझ्याकडे सांगायला. पण पाहू शकता लोक म्हणजे सगळे नुसतं डान्स करत आहेत आणि DJ वगैरे लावून खूप एन्जॉय.
आवाज काहीच येत नाही, आवाज काहीच येत नाही.
आणि आम्ही ब्रिजवरून पाहत आहे ताईंनो. आणि ब्रिजवर माहीत आहे का जी लोक आहेत ना ते इथे आराम पण करत आहेत, इथे जेवण पण करत आहेत. आणि फक्त ब्रिजवर माहीत आहे का एंट्री नाही आहे गाड्या वगैरे न्यायसाठी, त्याच्यामुळे तो ब्रिज आपल्याला खाली दिसत आहे. तिथं फक्त लोक बसलेले आहेत आणि वरून पाहत आहेत खालची गर्दी वगैरे. आणि खरोखर ही गर्दी माहीत आहे का ताईंनो पाहण्यास. आणि ह्या प्रत्येक खेळापाळ्याच्या ज्या रॅली असतात ना ताईंनो, तर ह्या कुठं जातात माहीत आहे का? ह्या सगळ्या रॅली जातात शास्त्रीय स्टेडियमवर. आणि ते स्टेडियम एवढं मोठं आहे ना, एवढं मोठं ग्राउंड आहे ना ते, तिथं पण 2 दिवसाआधीपासून माहीत आहे का तयारी चाललेली असते. आणि त्या शास्त्रीय स्टेडियमवर सगळ्या रॅली जातात. आणि तिथे माहीत आहे का मेन म्हणजे आपले माननीय बाळासाहेब आंबेडकर आहेत ना, त्यांचं भाषण वगैरे होते. आणि त्यांना पाहायला प्रचंड गर्दी असते, प्रचंड खूप गर्दी असते त्यांचं भाषण ऐकायसाठी, त्यांना पाहायला. आणि आणि एवढं मोठं संविधान लिहिलं बाबासाहेबांनी आणि माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला माणसाला. आणि महिलांसाठी तर कित्येकच योजना वगैरे काढलेल्या होत्या त्या काळामध्ये. महिलांसाठी किती सुविधा काढल्या बाबासाहेबांनी. आणि खरोखर याला हे जे काम आहे ना बाबासाहेबाचं, या कामाला खरोखर तोड नाही आहे. आणि हे जे काम केलं ना बाबासाहेबांनी, तर हे काम करताना त्यांना किती त्रास झाला असेल, किती त्रास सहन करावा लागला असेल त्यांना, त्यांच्या हाल अपेष्टा किती झाल्या असतील. आणि माहीत आहे का, स्वतःच्या ज्या इच्छा असतात, स्वतःच्या आणि परिवाराच्या, स्वतःच्या बायकोच्या, लेकरांच्या ज्या इच्छा असतात, त्या सगळ्या इच्छा मारून त्यांनी फक्त जनतेचा विचार केला. आणि खरोखर तर आम्ही आलेलो आहे आता टावर चौकाच्या जवळपास, कारण की टावर चौक आपण पाहिला असेल, किती छान दिसत आहे आमचा टावर. आणि त्याच्यात मोठा बाबासाहेबाचा फोटो वगैरे पण लावलेला आहे. आणि खूप एन्जॉय करत आहे ताईंनो आम्ही, कारण की सगळे सगळे लोक एन्जॉय करत आहे, सगळ्यांना खूप मजा येत आहे. तर आत्ता जात आहे आम्ही घराकडे, पण तरी पण गर्दी कमी नव्हती झाली ताईंनो. म्हणजे रॅली वगैरे चालूच होते यायला. आणि आपण पाहू शकता प्रचंड गर्दी आहे, म्हणजे गर्दी काही कमी झालेली नव्हती, कारण की बाळासाहेबाचं भाषण ऐकायला आतुर झालेले असतात. कारण की जो तो बाळासाहेबाचं भाषण ऐकायसाठी येतो. आणि इथं माहीत आहे का, सगळ्यांना आपापले नातेवाईक पण भेटतात, कारण की खेळापळायचे सगळे लोक येतात ना इथं, भेटीगाठी येतात होतात. आणि पाहू शकता आम्ही महिला पण एवढा एन्जॉय करत आहेत ना, कंटिन्यू डान्स करत आहेत, आपण पाहू शकता. आणि कारण की एवढी गर्दी होती ना, म्हणजे तिकडे आम्हाला त्या शास्त्री स्टेडियम जायला आम्हाला रस्ताच नव्हता, त्याच्यामुळे मग आम्ही घरी जायला निघालो. तर ताईंनो आम्ही छान रॅली वगैरे बघितली, म्हणजे खूप साऱ्या रॅली होत्या आणि एवढी गर्दी होती ना, प्रचंड गर्दी होती, बाप रे बाप. म्हणजे ते गर्दी माहीत आहे का, आपण सांगू पण शकत नाही की किती गर्दी होती म्हणून. भयानक गर्दी होती, प्रचंड गर्दी होती. कारण की दरवर्षीच असते अशी गर्दी. अकोल्यातील भव्य दिव्य धम्म मेळावा असतो दरवर्षी, दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी असते आणि त्याला खूप सारा प्रतिसाद असते लोकांचा. आणि ते गर्दी पाहून खरोखर म्हणजे एवढा अभिमान वाटते ना आपल्याला, खूप अभिमान वाटते. आणि लोकांविषयी, लोकांची बाबासाहेबाविषयी बाबासाहेबाविषयीचं प्रेम, बाबासाहेबाविषयीची आपुलकी आणि जे बाबासाहेबांनी केलं ना, जे मोलाचे कार्य केले ना, तर ते लोकांना त्याची खरोखर जाणीव असल्यासारखी वाटते. खरोखर जाणीव आहे लोकांना, जाणीव आहे ना त्यांनी काय काय केलं आपल्यासाठी. तर त्या गर्दीमधून खरोखर लोकांच्या म्हणजे लोकांमध्ये त्या त्या गर्दीमध्ये दिसत होतं की म्हणजे बाबासाहेबांनी काय काय केलं आपल्यासाठी. एवढी भयानक गर्दी होती, खूप गर्दी, म्हणजे नुसता हात पकडून चालावं लागत होतं. एकटं गेलं ना तर बस विसरलो आपण, म्हणजे एकदम फूट पडायची मग. एवढी गर्दी म्हणजे व्हिडिओ पण काढता नाही आले मला. खालून जर आलं ना तर व्हिडिओ पण काढता नाही आले, मोबाईल पण पकडता नव्हता येत मला. मी फक्त वरून व्हिडिओ काढले. ब्रिज जो आहे ना, त्या ब्रिजवरून गेलो आम्ही पहिल्यांदा, तेव्हा व्हिडिओ काढले आणि खालून बिलकुल व्हिडिओ काढता नाही आला. अप्रतिम गर्दी होती आणि भयानक, शब्दच नाही आहे माझ्याकडे. किती गर्दी होती म्हणजे शब्दच नाही आहे. एकदम ते गर्दी पाहून एकदम म्हणजे खूप चांगलं वाटलं. लोकांच्या मनात किती आपुलकी आहे बाबासाहेबांविषयी हे खरोखर दिसते आणि एकदम अभिमान वाटते आपल्याला आपल्या.
आणि माझ्या व्हिडिओला मी इथंच एंड करते ताईंनो. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कराल, शेअर कराल आणि सबस्क्राईब कराल. जय भीम, जय संविधान.